हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. आज दिवसाची सुरुवात किंवा व्हिडिओची सुरुवातसुद्धा मी देवपूजेपासून करते. तुम्हाला तर माहितीच आहे, जोपर्यंत घरामधली देवपूजा होत नाही तोपर्यंत मन प्रसन्न होत नाही. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा देवपूजा आणि त्याच्यानंतर ना बाकीची कामं. धनुसुद्धा आज लवकर उठलेला होता, तो बसला होता टी व्ही बघत. आता तो उठल्यानंतर ना रिमोट काय माझ्याकडे नसतो, म्हणून मी अशीच देवपूजा करून घेतली. आणि खूप दिवस झाला ना देवासाठी परत फुलंसुद्धा आणणं झालं नाही, म्हणजे बाहेर गेल्यानंतर ना लक्षातच राहिलं नाही. आणि आता फुलं आणूनसुद्धा काही उपयोग नाही, कारण फुलं लगेचच खराब होऊन जातात. जो नारळ कलश आहे ना त्याला पण इतका मस्त कोंब आता वाढत चालला आहे ना. मी आधीचे व्हिडिओ बघितले, त्याच्यामध्ये किती छोटा दिसतोय आणि आता खूपच छान मस्त वाढीला लागलाय. तर खूप भारी वाटतं हे सगळं बघायला. आजकाल सगळ्याच कामांचा ना खूप जास्त कंटाळा यायला लागलाय. का असं होतंय ना ते काही समजत नाही. पण बाहेरचं वातावरण खराब झालं ना की आपल्या शरीरावरती त्याचा शंभर टक्के फरक पडतो, म्हणजे पडतोच. आणि माझंही तेच होत असतं. तर इथे छान अशी देवपूजा करून घेतली आणि किती सुंदर दिसतंय ना माझं देवघर. दिवसभराची सगळीच कामं माझी आवरून झालेली होती. म्हणजे जसं मी मगाशी म्हटले की सगळी कामं भरभर आवरलेली होती, धुनी भांडी तरी. त्याच्यामुळे शूट करायला नंतर ना काहीच नव्हतं माझ्याकडे. आणि म्हटलं जाऊ देत आता निवांतच राहूयात. डायरेक्टली संध्याकाळी शूट करायला घेतलं. इथं मी बिर्याणी बनवायची तयारी करत होते. चिकन मॅरिनेट केलं, त्याच्यानंतर तांदूळ वगैरे भिजत घातले होते आणि बाहेरून जाऊन आले, कारण चिकन मसालाच नव्हता. आणि ह्यांना येताना मला विचारलंच नाही काय आणायचं का, फक्त चिकन घेऊन आले. त्याच्यामुळे परत आवरलं आणि मग बाहेर गेलो. आता आमच्या इकडे कसं असतं माहिती आहे का, घरी आल्यानंतर ना जर एखादी वस्तू विसरून आली असतील ना, म्हणजे बाहेरून येताना काही सांगितलं विसरलं असेल ना, घरी आल्यानंतर ना आम्ही दोघांनी पण जायचं. त्यांनी ती सवय लावली मला आणि मला मग त्याच्यामुळे मग फिरण्याची सवय जास्तच लागून गेली. आणि जेव्हा गावाकडे जाते ना तेव्हा माझी खूप सारी पंचायत होते. पप्पांना त्यांची त्यांची घरची कामं असतात आणि बाहेर गेले तर त्यांच्या ते त्यांच्या कामानिमित्त बाहेर जातात, म्हणजे गुरांची पेंड वगैरे आणायला अशा गोष्टींसाठी ते बाहेर जातात. त्यावेळेस काय मला घेऊन जाणं पॉसिबल नसतं आणि मग मला ना घरातच बसावं लागतं. मग मला काय करमत नाही आणि मी किती कंट्रोल करते की तुम्ही तुमचं जाऊन घेऊन या, मी नाही येतात तुमच्यासोबत.
ड्रेस वगैरे चेंज करायचं मला खूप कंटाळा येतं त्याच्यासाठी, पण ते काय ऐकत नाहीत अजिबात. घेऊन जाणार म्हणजे जाणारच. आणि ती कुठेतरी सवय मला मोडायची असं मला वाटतंय. सॅटर्डे संडे एक ठीक आहे घराबाहेर पडणं, पण रोजच्या दिवसाला घराबाहेर पडणं खूप चुकीचं आहे. म्हणजे कंटाळाच येतो जास्त असं होतं. आता इथं मी पहिल्यांदा म्हणजे ते घेऊन आले, त्याच्यानंतर ना एकीकडे चिकनचा मसाला केला आणि एकीकडे तांदूळ पण शिजण्यासाठी टाकले होते. म्हटलं शिजवून घेऊन थंड होऊन द्यावेत तसेच साईडला, जेणेकरून आपल्याला लेअर पण व्यवस्थित लावता येतात. नाहीतर गरम गरम भात टाकायचं म्हटलं की थोडंसं रिस्की वाटतं. आता इथं मसाला काय काढला होता माहिती का, फक्त कांदा घेतलेला होता, बाकी काहीच नव्हतं ॲडिशनल घेतलं, कारण खूपच वेळ झालेला होता. कांदा छान तेलामध्ये भाजून घेतला आणि कांद्यामुळेच बिर्याणीला जास्त टेस्ट येते असं मला वाटतं. आता इथं कांदा बारीक कट करून घेतला, छान तेलामध्ये भाजला, थोडंसं आलं लसूण टाकलं आणि जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ना ते कांद्यामध्ये टाकलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. वरून चिकन मसाला, बिर्याणी मसाला टाकला आणि झाकण ठेवून दिले एक पाच मिनिटांसाठी. चिकनला जास्त शिजायला वेळ लागत नाही, ते पटकन होऊन जातं. आता इथं चिकन शिजते, एक पाच दहा मिनटं माझ्याकडे होती फक्त, म्हणून मग मी जी काही चार वाजता घासलेली भांडी होती ना परत ती मग मांडायला घेतली, कारण तोपर्यंत ती छान सुकलेली असतात. खिडकी शेजारीच आहे ना, मस्त थंड वारं येतं आणि बा भांडी पण लगेच सुकून जातात आणि मला एक बरं वाटते सिंकच्या शेजारी खिडकी आहे, त्याच्यामुळे किती जरी आपण नाही म्हटलं ना, कितीही क्लीन असू देत तरी पण थोडासा स्मेल यायचा तो येतोच आणि तो वाऱ्यामुळे बाहेर जातो असं मला वाटतं. त्याच्यामुळे माझी खिडकी कंटि कंटिन्युअसलीच उघडी ठेवते मी, जेणेकरून घरामध्ये म्हणजे किचनमध्ये तरी हवा खेळती राहावी. ही किचनची खिडकी आहे ना ती पूर्ण पॅक बंद होती, ती ओपन करता येत नव्हती, पण आम्ही परत पैसे घालवले आणि ती ओपन करून घेतली. पण ओपन केलेल्याचा फायदा एक झाला आहे की किचनमध्ये हवा तरी येते आणि हवा येते, इतकी हवा येते ना की काय सांगायलाच नको. म्हणजे एकदम छोटीशी खिडकी तरी पण हवा खूप जास्त येते. मी ना ज्या सिंकच्या साईडची खिडकी ना ती ओपन करते, गॅसच्या साईडची ओपन केली ना की मग खूपच जास्त वारं येतं आणि गॅसमध्ये मग गॅस जातोसुद्धा. इथं सगळी भांडी जी काय होती ना ती मी मांडून घेतली आणि तोपर्यंत ना चिकन पण छान शिजलेलं होतं. म्हणजे एक पाच मिनटामध्ये चिकन छान शिजलं होतं. त्याच्यानंतर ना जो मी भात हे करून घेतला होता ना, शिजवून घेतला होता, ते डायरेक्टली वरती चिकनवरती टाकून दिला. जास्त काय बिर्याणी बनवत नव्हते कारण ना शिल्लक राहते दुसऱ्या दिवशीसाठी पण, आणि तसं मला करायचं नव्हतं. थोडीशी राहिली तर चालते, पण जास्त राहिली की मग खूप कसं तरी वाटतं. आणि मग त्याच्यावरती भात टाकून घेतला आणि वरती अजूनच मला डेकोरेशन वगैरे करायचं होतं, म्हणजे गार्निशिंग करायचं होतं कोथिंबीर मसाले वगैरे टाकून. त्याच्यानंतर मी कलर करून घेतला, जे तांदळाचं पाणी होतं ना त्याच्यामध्येच दोन कलर टाकले, वरून कोथिंबीर टाकली आणि जो आपला बिर्याणी मसाला आहे ना तो, तुम्ही लेअरची बिर्याणी करत असाल ना तर नक्कीच भातावरती ना बिर्याणी मसाला स्प्रेड करायचा, कोथिंबीरनं गार्निश करायचं, त्याने ना टेस्ट खूप छान येते. म्हणजे बिर्याणी मसाला जो वरून स्प्रेड करतो ना कोरडा, तो खूप टेस्टी लागतो पांढऱ्या भातासोबत. इथे ना दहा मिनिटांनंतर ना माझी छान अशी बिर्याणी तयार झालेली होती आणि कशी दिसते ना ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
जी काय माझी छोटी मोठी कामं असतात ना बिर्याणी ठेवल्यानंतर ना ती मी करून घेतली. म्हणजे कपड्यांच्या घड्या घालणं, पसारा आवरणं, त्या सगळ्या गोष्टी करून घेतल्या. तोपर्यंत बिर्याणी छान शिजली होती आणि गरम गरमच लगेच खायला घेतली, कारण भूक पण लागली होती आणि ऑलरेडी खूप जास्त उशीर झालेला होता. परवा दिवशी बनवलेली कोशिंबीर तशीच होती फ्रीजमध्ये, मग ती पण खायला घेतली. आणि बिर्याणीसोबत कोशिंबीर असल्यानंतर किंवा कांदा लिंबू असल्यानंतर ना खूप छान टेस्टी लागतं. तो व्हिडिओ तिथंच थांबवला, कारण एकदम असा मोठासुद्धा व्हिडिओ झाला नव्हता आणि शॉर्ट व्हिडिओ श शेअर करायचं म्हटलं की कसं तरी वाटतं. डायरेक्टली दुसऱ्या दिवशी सकाळी शेअर म्हणजे व्हिडिओ शूट करायला घेतला. सकाळी सकाळी मस्त पावसाचं वातावरण झालेलं होतं, पण मी एकच म्हणत होते की यार आता नको पुढं, बस झालं, आता कपडे वगैरे धुवायचे आहेत अजून, सारी गावाला जायचे, तयारी करायची, तर पाऊस पडला तर सगळंच मग वांदं होणार, जायचंसुद्धा अवघड होऊन जाईल माझं म्हणून. पण काय नाही, तो पडायचा तो पडलाच, त्याच्याच पुढं आपण काय जाऊ शकत नाही असं मला वाटतं. काल रात्री मी तुम्हाला सांगितलं की बिर्याणी मसाला आणण्यासाठी बाहेर गेले होते आणि तिथं गेल्यानंतर ना धनुषने दुकानामध्ये मॅगी बघितली, तर त्याने एवढा हट्ट केला की घेच म्हणून. आणि आणल्यानंतर ना संध्याकाळी जेव्हा मी बिर्याणी बनवली ना त्याने अजिबात बिर्याणी खाल्ली नाही. त्याचं लक्ष ना फक्त त्या मॅगीच्या पॅकेटवर होतं की ही मला कधी बनवून देते आणि खूप सारा हट्ट केला. जोपर्यंत मॅगी बनते ना, सॉरी जोपर्यंत बिर्याणी बनत होते ना त्यावेळेला एवढा वेळ तो माझ्याजवळ आला की मग मी मॅगी बनवून दे. आणि मला माहीतच होतं हा शंभर टक्के जेवण नाही करणार, त्याने आज मॅगी बघितली म्हणून. पण खूप कंट्रोल ठेवून मी त्याला अजिबात मॅगी दिली नाही रात्री. आणि सकाळी मग मॅगी बनवायला घेतली. अगदी झोपेतून उठल्या उठल्याच त्यानं हट्ट केला होता की काय नाही मम्मी तो मॅगी बनव म्हणून. एकीकडे मॅगी बनवण्यासाठी ठेवली आणि तो खूप जास्त हट्ट करत होता ना म्हणून मी त्याला एकट्यालाच आंघोळीला पाठवलं. म्हटलं जातो पाण्यात खेळत बस. आणि तो तोपर्यंत आंघोळ वगैरे तो करून घेतली त्यानं. नंतर ना मग मी घातली परत आंघोळ, कारण तेवढाच त्याचा टाईमपास होतो, त्यासाठी त्याला एकट्याला आंघोळ करून देते. आणि मला असं वाटतं की आता लागावे त्याला थोडी थोडीशी सवय. अजून तोंड वगैरे वॉश करता येत नाही, एकदम सिम्पलमध्ये नाही का नुसतं तोंडावर पाणी टाकतो, कारण साबण लावायची भीती वाटते त्याला म्हणून. पण बाकीचं अंगाला साबण वगैरे लावणं त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतो. आणि तो मूळचा असतानाच इतका स्वच्छ आहे ना, इतका टापटीप आहे ना, खूपच. म्हणजे त्याला त्या गोष्टींची सवय आम्हाला लावायला लागली नाही किंवा बघून बघून पण शिकला असेल, पण खूप एकदम प्रॉपर सगळ्या गोष्टी लागतात त्याला. शर्ट जरी वाकडा वाकडा तिकडा झाला, पॅन्ट कशी पण झाली ना, त्याला अजिबात आवडत नाही. मग सगळं ते व्यवस्थित हातानं करत बसतं. आंघोळीचं सुद्धा तसंच आहे, ब्रशसुद्धा त्याला मी हातानं करायला लावते. कधी मी करते, म्हणजे सकाळी मी जरी करून दिला ना तर संध्याकाळी झोपायच्या टायमिंगला त्याचा तो हाताने ब्रश करतो, किंवा सकाळचा कधी हाताने केला तर संध्याकाळी मी त्याला ब्रश करून देते असं. टी व्ही तर बंदच ठेवला होता, म्हटलं जरा वेळ आता आंघोळ वगैरे होती, निवांत होते तोपर्यंत. एकदा का खायला बसला ना की टी व्हीचा रिमोट आणि टी व्ही ते त्याच्याकडेच असते. किती कंट्रोल करते मी त्याला, काजळाचा टिक्का नाही लावायचा, आता तो खूप मोठा झाला आहे, पण मोह काही आवरत नाही. आणि त्याचं पण असतं की मम्मी नको लाव टिक्का म्हणून. आणि आज पण तो तसंच बोलत होता, पण तरी पण मी जबरदस्तीने त्याला लावला, कारण टिक्क्याशिवाय तो गोंडस दिसत नाही असं मला वाटतं. आता काय करणार, खूप मोठा होत चालला आहे, त्याच्यामुळे बंदसुद्धा केलं पाहिजे. इथं केसांना तेल काय लावलेलं नव्हतं, कारण केस त्याची अजूनसुद्धा ओली होती. आणि खरंच सांगते, लहान मुलांचा मेकअप करायला ना खूप जास्त आवडतं.
माझ्या भावांच्या मुलांचा पण मी खूप छान मेकअप करून द्यायचे आणि आता धनुषचा पण खूप छान करते. म्हणजे सिम्पलच असते, लहान मुलांचं काय एवढं नसतं, पण तरी पण ते त्यातनं इतकं छान करायला मला खूप जास्त आवडतं. तो लगेच घेऊन गेला खुर्ची मॅगी बघायला आणि मी इथं मग कपडे जे काय घ्यायची होती ना मी ते वॉश करण्यासाठी घेतली आणि त्याचं पुढचं तुम्ही बोलणं नक्की ऐका.
मम्मा काय मॅगी केलास?
काय केलंय?
मम्मा मॅगी केलंय.
कोणी केली मॅगी?
तू केली मम्मा मॅगी.
खरंच?
खरंच?
हम्म.
मम्मा ते बॅट बॉल आहे.
येस, बॅट बॉल आहे. विराट कोहली.
मम्मी ते बॉल आहे का?
हम्म, बुबू नाही, ते पोरांचं खावं, छोट्या पोरांचं, मोठ्या माणसांचं.
बॅट बॉल आहे का?
हम्म, बॅट बॉल खाऊ. मग ते बॅट बॉल खाऊन तसं स्ट्रॉंग होतं ना मग.
हो.
मग त्याला खावं लागतंय. तू खातोस का? मोस्टली खातो का तू?
तू नाही.
मोस्टली खातो
नको.
का?
बॅट बॉल आहे का?
अरे तेच की मग मग ते मुसली खायची आणि स्ट्रॉंग व्हायचं विराट कोहली सारखं. ओके.
ओके. ते
काय आहे ते? काय करतंय?
मुशी.
काय काम करतंय ते?
ती हे काढे काढे ते मुशी काढे दोन बॅट बॉल.
हो का? आणि मग काय होतंय मुसली खाऊन? काय होतंय?
असं का?
अरे मुसली खाऊन काय होतंय?
मुस्का असं सांग बॅट बॉल.
ओके, स्ट्रॉंग खेळायचं का बॅट बॉल? हां हां, धनुष स्ट्रॉंग आहे ना?
असं असं सगळं मारू बॅट बॉल.
हम्म. हो का?
ते सगळं हे का?
हम्म.
ते आसपास
आता काय खायचंय तुला?
तू मॅगी असं पाहिजे ते असं ते कर.
हम्म, मॅगी कशी खाणार तू?
असं.
वाव, धनुषला आवडते ना मॅगी? ओ, सर्दी झाली बाबूला परत. हम्म, नको.
नको ते. ते ते शर्ट होय.
मोस्टलीला सर्दी होती का?
मोठी शर्ट होते.
बर बर बर, इथं मॅगी होती तुझ्यासाठी, थांबा पाच मिनिटं.
म्हणून कोण आहे ती?
हम्म?
ते बाल कोण आहे?
कोण? जसं धनुष बोलायला लागलाय ना तसं घराला घर पण आल्यासारखं वाटतंय. म्हणजे तो मोठा मोठा होत चाललाच आहे, पण बोलत नव्हता ना म्हणून खूप वाईट वाटायचं. पण आता इतका बोलतोय ना की दिवसभर माझं अक्षरशः डोकं दुखतं आणि एक सेकंदसुद्धा त्याचं तोंड बंद नसतं, सारखं काही ना काहीतरी बोलणं असतं. अक्षरशः टी व्ही बघतो ना तरी पण त्याची बडबड सुरूच असते. आणि आत्ताशी खूप बरं वाटतंय, म्हणजे एक समाधान म्हणतो ना ते आत्ताशी भेटतंय की इतकं गोंडस बोलते आणि प्रत्येक शब्दागणित म्हणजे त्याला असं विचारायचं असतं की मम्मी इथं काय आहे, तिथं काय आहे, तशा दिवसभर बोलणं सुरूच असतं. कशी वाटली ही गोंडस बडबड नक्की मला कमेंटमध्ये सांगा. संध्याकाळच्या वेळेला मी गेले होते बाहेर, कारण असंच म्हटलं फेरफटका मारून यावं आणि ज्या राहिलेल्या गोष्टी आहेत ना त्यासुद्धा बघाव्यात. फाट्यावरती गेल्यानंतर ना गरम गरम जिलेबी तळत होते काका, मग त्यांच्याकडून जिलेबीसुद्धा आणली. त्या गोड गोड क्षणासोबत मी आजचा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका आणि भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.